माझ्या कवितेपूर्वी माझीच एक चारोळी. कवितेचं शीर्षक आहे ममतेची पेढी. सगळ्याच आयांसारखी ती माय माझीही वेडी, सगळ्याच आयांसारखी ती माय माझीही वेडी, बिनव्याजी ममतेसारखी, बिनव्याजी ममतेसारखी अनंत सुखाची होती पेढी, बिनव्याजी ममतेसारखी अनंत सुखाची होती पेढी, अनंत सुखाची होती पेढी. आता कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे आईच्या हातचा खर्डा. प्रथमतः मला एक विनंती करायची, खर्डा शब्द कोणाकोणाला माहिती? खर्डा म्हणजे मग कविता सगळ्यांना कळून जाईल, हे महत्त्वाचं. अलीकडे खर्डा माहीत नाही आहे. धन्यवाद सर्वांचं. आईच्या हातचा खर्डा. धूर ओकणाऱ्या चुलीसमोर बसून लोखंडी तव्यावर पळीभर तेलात आई मिरच्यांचा जळफळाट करायची. धूर ओकणाऱ्या चुलीसमोर बसून लोखंडी तव्यावर पळीभर तेलात आई मिरच्यांचा जळफळाट करायची. शिंकायचो अन खोकायचो आम्ही, शेजारच्या घरातील माणसे सुद्धा. शिंकायचो अन खोकायचो आम्ही, शेजारच्या घरातील माणसे सुद्धा. पण आई मात्र शांतपणानं मिरच्या तेलात तळून भाजून त्यावर मोठं मीठ टाकायची. पण आई मात्र शांतपणानं मिरच्या तेलात तळून भाजून त्यावर मोठं मीठ टाकायची आणि बत्त्याचा आधार घेऊन झकासपैकी खर्डा बनवायची. आणि बत्त्याचा आधार घेऊन झकासपैकी खर्डा बनवायची. शिळ्या भाकरीच्या मधोमध ठेवून खर्डा अन भाकरीची न्याहारी द्यायची. शिळ्या भाकरीच्या मधोमध ठेवून खर्डा अन भाकरीची न्याहारी द्यायची. आईच्या हातचा खर्डाही कसा भाकरीबरोबर गोड लागायचा. आईच्या हातचा खर्डाही कसा भाकरीबरोबर गोड लागायचा. तिखट लवंगी मिरच्या आणि बक्कळ मिठाचा असला तरी वेगळीच त्याला यायची गोडी गूळ आणि साखरेशिवाय. तिखट लवंगी मिरच्या आणि बक्कळ मिठाचा असला तरी वेगळीच त्याला यायची गोडी गूळ आणि साखरेशिवाय. कारण कारण आई खरड्यात प्रेम ओतायची, नंतर आम्हाला खायला द्यायची. कारण आई खरड्यात प्रेम ओतायची, नंतर आम्हाला खायला द्यायची. मग यायची गोडी तिखटालाही, भाकरीही अधिक गोड व्हायची, खरड्यालाही कशी गोडी यायची. मग यायची गोडी तिखटालाही, भाकरीही अधिक गोड व्हायची, खरड्यालाही कशी गोडी यायची, खरड्यालाही कशी गोडी यायची. धन्यवाद.